इतिहास कला साहस आणि शिक्षणाचा केंद्र तब्बल साडेचार एकर मध्ये पंपिंग स्टेशन येथे साकारण्यात आला असून यासाठी शिवसेना उपनेते अजय बोरसे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगर विकास खात्याकडून तब्बल पंधरा कोटीहून अधिक निधी उपलब्ध करून आणला आहे गंगापूर रोडच्या पंपिंग स्टेशन येथे हिंद हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानात अजय बोरसे यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या बालमहोत्सवाचा समारोप कापूस कला आणि जादूच्या प्रयोगाने करण्यात आला मुलांसाठी सर्जनशीलतेच्या स्पर्शाने लहान मुलांच्या हातून कापसाच्या विविध कला मुलांना अवगत व्हाव्या यासाठी कापूस कला वर्कशॉपचं आयोजन समारोपाच्या दिवशी करण्यात आले होते तसेच लहान मुलांसाठी प्रसिद्ध जादूगार ए सरकार यांचे अद्भुत जादूचे प्रयोगही लहान मुलांनी अनुभवले यहाँ पे ढेर सारे लोग केलीचे प्रकाश होते आणि त्यांचा वारसा पुढे समर्थपणे चालवणारा अजय बोरस्ते हे दोन्ही लोक आज स्टेजवर आहेत आणि आणखीन विशेष आभार मला असं वाटतं की ह्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ साहेबांचे मानले पाहिजेत कारण हा प्रोजेक्ट पूर्ण होण्यासाठी त्यांनी नगरविकास खात्यातून जे अर्थसहाय्य केलं त्याच्यामुळे आज हे आपलं स्वप्न साकार होऊ शकलं आणि नवीन पिढीला अपेक्षित असलेलं हे उद्यान आहे आणि अजिजी उशिरा म्हणजे फार लवकर जन्माला आलेलं हे मते साहेबां मतेसाहेबांसक मला सुद्धा आहे कारण इतकं सुंदर आमच्या वेळेला गार्डन किंवा इतकी सुंदर ॲक्टिव्हिटी असलेलं काही न नव्हतं आणि तुम्ही कायमच नवनव नवीन नवन नवीन संकल्पना नाशिकमध्ये आणतात नुसते आणत नाहीत तर साहेबांनी सुद्धा जे स्वप्न पाहिले आणि जे खऱ्या अर्थाने साकारले त्याच पद्धतीने तुम्ही पण स्वप्न पाहतात आणि ते खऱ्या अर्थाने तुम्ही साकारतात मला असं वाटतं की खूप मोठी गोष्ट आहे तुमच्या आमच्या मनातलं स्वप्न आज प्रत्यक्ष अजयजींनी या ठिकाणी उतरवलेलं आहे नाशिक पश्चिमची फार मोठी गरज होती असं म्हटलं तर वाग ठरणार नाही तुमच्या आजच्या गर्दीवरूनच त्याचं महत्व जाणवत आहे याच्यापुढं आपल्या चिमुकल्यांना कुठे घेऊन जाण्याचा प्रश्न जो आपल्यापुढे सातत्याने उभा असायचा तो आता अजयजींनी मिटवलेला आहे असेच कल्पक लोकप्रतिनिधी जर आपल्याला लाभले तर आपला अपेक्षित असलेलं सुंदर शहर नवे राज्य आणि हेच लोक पुढे जाऊन जर त्यांनी चांगला भारत बनवला तर ते स्वप्न आपण निश्चित बघूया मला खात्री आहे तर त्याच्यातही ते आपल्याला यश मिळवून देतील धन्यवाद आणि यात कुठेही आपल्याला वंदनीय बाळासाहेबांचा पुतळा दिसत परंतु बाळासाहेबांना प्रेरित असलेला तरुण बाळासाहेबांना प्रेरित असलेली विचारसरणी त्या त त्या विचारसरणीचा तरुण घडवण्याचं काम हे स्मारक करणार आहे या स्मारकात आपण बघितलं तर उजव्या हाताला मोठी एक कला दालन आहे ज्यामध्ये नाशिकच्या कलावंतांना त्यांनी केलेले जे काही चित्र असतील शिल्प असतील ते मांडण्यासाठी अक्काचं व्यासपीठ आहे हा एम्पी थिएटर आपण बघतोय ज्यामध्ये वेगवेगळे वे, वे, कार्यक्रम आपल्याला करता येतील बाळासाहेब म्हणजे साहस आणि म्हणून महाराष्ट्रातलाच नाही तर अशा खंडातला हे रोप पार जो पार्क आहे हा नंबर वन आहे लक्षात याला वेगवेगळ्या लहान मुलांपासून मोठ्या पर्यंत सर्वजण याचा अनुभव येऊ शकतात अर्थात लक्षात घ्या यामुळे माझा एकच उद्देश आहे इथं आत येताना मुलांनी मोबाईलकडे बघितलं बर नाही पाहिजे आणि मुलं तोड आज पालक पण बघणार नाही अशी आपण व्यवस्था केलेली आहे तिथे आपण बाळासाहेब काय म्हणायचे की मराठी तरुण हा स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे आणि म्हणून एक छान सॉफ्टस्किल ट्रेनिंग सेंटर आपण तयार आहे सेमिनार हॉल केला आहे आणि आपले मराठी तरुण पुढे गेला पाहिजे यासाठी युपीएससी आणि एमपीएससी यांच्या आखे एक स्पेशल अभ्यासिका आपण या ठिकाणी केली आहे ई लायब्ररी केलेली आहे असं एक ना अनेक गोष्टी हे जे बाजूचं ठिकाण दिसतंय या ठिकाणी आपण बाळासाहेबांचा करतोय म्हणजे प्रत्यक्ष वंदनीय बाळासाहेब आपल्याशी बोलतील त्यांची भाषणं आपल्याला ऐकता ऐकता येतील त्यांच्याकडून फोटो आपल्याला काढता येईल साधारण पुढच्या तीन महिन्यात आपण त्याचं पण लोकार्पण करणार आहोत मला आनंद आहे की आपण सर्वजण अत्यंत शॉर्ट नोटीस या ठिकाणी आला त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत जय हिंद जय महाराष्ट्र